नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम आपलं बळीराज्य यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पॉवर टिलर व पॉवर विडरवर मिळणाऱ्या शासकीय अनुदानाबद्दल माहिती घेणार आहोत. पॉवर टिलर व पॉवर विडरने शेतीमध्ये बेड पाडणे, पेरणी करणे, माल वाहतूक, रोटावेटरचा वापर करणे, माती लावणे अशी बरीच कामे करता येतात. बहुउपयोगी अशा पॉवर टिलर व पॉवर विडरला किती अनुदान मिळते ते बघूया. शेतकरी मित्रांनो, आठ बी एच पी व अकरा बी एच पी पर्यंत पॉवर टिलरला अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक, महिला शेतकरी, एस सी आणि एस टी प्रवर्गाकरिता पन्नास टक्के किंवा एक लाख रुपये अनुदान आहे, तर इतर बहुभूधारक शेतकऱ्यांना चाळीस टक्के किंवा ऐंशी हजार रुपये अनुदान आहे. अकरा बी एच पीपेक्षा जास्त पॉवर टिलरला अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक, महिला शेतकरी, एस सी आणि एस टी प्रवर्गाकरिता पन्नास टक्के किंवा एक लाख वीस हजार रुपये अनुदान आहे, तर इतर बहुभूधारक शेतकऱ्यांना चाळीस टक्के किंवा एक लाख रुपये अनुदान आहे. दोन बी एच पीपेक्षा कमी पॉवर विडरला अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक, महिला शेतकरी, एस सी आणि एस टी प्रवर्गाकरिता पन्नास टक्के किंवा पंचवीस हजार रुपये अनुदान आहे, तर इतर बहुभूधारक शेतकऱ्यांना चाळीस टक्के किंवा वीस हजार रुपये अनुदान आहे. दोन बी एच पीपेक्षा जास्त पॉवर विडरला अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक, महिला शेतकरी, एस सी आणि एस टी प्रवर्गाकरिता पन्नास टक्के किंवा पस्तीस हजार रुपये अनुदान आहे, तर इतर बहुभूधारक शेतकऱ्यांना चाळीस टक्के किंवा तीस हजार रुपये अनुदान आहे. पाच बी एच पीपेक्षा जास्त पॉवर विडरला अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक, महिला शेतकरी, एस सी आणि एस टी प्रवर्गाकरिता पन्नास टक्के किंवा त्रेसष्ट हजार रुपये अनुदान आहे, तर इतर बहुभूधारक शेतकऱ्यांना चाळीस टक्के किंवा पन्नास हजार रुपये अनुदान आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पॉवर टिलर व पॉवर विडरला मिळणाऱ्या अनुदानाबद्दल माहिती घेतली. अशाच प्रकारे यांत्रिकरणातील प्रत्येक अवजाराचा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन अर्ज करू शकता किंवा महा डीबीटीवर लॉग इन करून आपला अर्ज करू शकता. धन्यवाद.